आजोबा, आपलं नाव सांगा.
पोट दुखतंय आणि
कधीपासून दुखतंय गुडघे? गुडघे कधीपासून दुखतंय?
बीपीच्या गोळ्या ह्या बाहेर दिल्या गेल्या वेळेस. आणि गुडघ्याला चोळायची एक बाटली द्या, गोळ्याचा ड्राप द्या, एकच पोटाच्या गोळ्या.
बरं.
आजोबा, नाव सांगा आपलं.
परसराम गंगाराम नानखिले.
गाव कोणतं?
गणेगाव.
बरं, किती वर्षापासून येतं आपण या हॉस्पिटलमध्ये?
इथं आता 5-6 वर्ष झाले.
बरं, आपल्याला या हॉस्पिटलमध्ये सेवा चांगली मिळते की नाही मिळत?
चांगली.
का औषधं कमी आहेत, काय हाकलून देण्यात येतं का चुकीचं?
सगळे पद्धतशीर.
नक्की. खूप छान प्रतिक्रिया दिली आपण. मांडवगण फराटा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये
बीपीची गोळी खाल्ली का आज सकाळी?
ज्येष्ठ नागरिक यांच्याकडून आपल्याला ही मिळालेली प्रतिक्रिया व हा मिळालेला अभिप्राय.